मागील गेल्या काही वर्षापासून या Maharashtra राज्यावर महामारीचे अनेक प्रकारचे संकट आल्यामुळे गोरगरीब शेतकरी लोकांची दिवाळी ही अंधारात बघायला मिळाली. तर या वर्षाला पण शेतकऱ्यांवर मोठे संकट आले. शेतकऱ्यांचे सोयाबीन शेतातच जमीनदोस्त झाले. कर्जबाजारी शेतकरी हा कर्जाच्या ओझ्यामुळे आत्महत्येचा बळी ठरत आहे व तालुक्यातील काही गाव नापिकीपासून वगळले. पण या वर्षाला शेतकऱ्याच्या हातात शेतातून काहीतरी पीक आल्यामुळे शेतकरी बांधव तसेच खेड्यावरील नागरिक आपल्या परिवाराला घेऊन लक्ष्मी देवींची मूर्ती व फटाके, आकाशकंदील खरेदीकरिता शहराकडे धाव घेत असल्यामुळे चांदूर शहर गर्दीमुळे शोभवंत झाला आहे. नागरिकांची गर्दी ही दिवाळीच्या किराणा खरेदी व शोभेवंत मातीने नक्षीकाम केलेल्या लक्ष्मी देवीच्या मूर्ती खरेदी करण्याकरिता उसळली आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.